एस टी कामगारांची सर्वात जुनी कामगार संघटना महाराष्ट्र राज्य एस टी कामगार संघटना या संघटनेचे 57वे राज्यव्यापी महाअधिवेशन स्वराज्याची राजधानी रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील मोर्बा रोडवरील मैदानात 5 व 6 मे रोजी संपन्न होणार आहे. या अधिवेशनाला महाराष्ट्र राज्यातील हजारो एस टी कर्मचारी विविध जिल्हा व तालुक्यातून उपस्थित राहणार आहे. तसंच या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री चित्रफीतद्वारे संदेश देणार आहे. तर राज्याचे दोनही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक तसंच राज्याचे खारभूमी व रोजगार हमी मंत्री भरत शेठ गोगावले, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, नामदार उदय सामंत, खासदार सुनील तटकरे हे उपस्थित राहणार आहे. या अधिवेशनामध्ये एस टी कामगारांची आर्थिक थकबाकी, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वार्षिक वेतन वाढीचा लागू केलेला दर याची अंमलबजावणी तसंच एस टी कामगारांना राज्य शासनाएवढे वेतन मिळावे व भविष्य निर्वाह निधी उचल वेळेवर मिळावी तसंच चालक आणि वाहकांवर होणाऱ्या दंडात्मक कारवाईत शिथिलता आणणे यांच्यासारख्या एस टी कामगारांच्या अनेक प्रलंबित प्रश्नांना माणगाव येथील अधिवेशनात वाचा फोडण्यात येणार असल्याचं महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे व जनरल सेक्रेटरी हनुमंत ताटे यांनी माणगाव येथील पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे.
म्हणलं तर निलंबन ना, जर ते चौकशीत बाधा आणणार असंच अशा गंभीर गोष्टी जर करावं, पण इथं किरकोळ किरकोळ गोष्टी करता सुद्धा निलंबन केलं जातं. परवाच प्रशासनानं परिपत्रक काढले, असे जे अधिकारी कोणी काम करतील त्याच्यावर आम्ही कारवाई करू आणि असं निलंबन रद्द केलं जाईल. शिक्षा देताना सुद्धा नियम ठरलेले आहेत. म्हणजे आपण पहा की आता गाड्यांचं शॉर्टेज असल्यामुळं एका एका गाडीमध्ये 70, 80, 90 प्रवासी आहेत. त्यातून एखादा प्रवासी पैसे घेतले नाही, तिकीटही दिले नाहीत, तर त्या नियमात आणि 5% आम्ही इन्क्लूड खाऊ, म्हणजे बडतर्फीपेक्षाही ती कठीण शिक्षा आहे. आम्ही ते नंतर मग 3 वर आले, म्हणलं ते प्रवाशाला जबाबदार धरून तुम्ही कारवाई केली पाहिजे. 190 सीट असताना आपल्याला कसं काय आम्ही त्यांच्यावर कारवाई करताय तुम्ही? म्हणून त्या प्रमाणात ती शिक्षेचं प्रमाण जे जास्त आहे ते निश्चित प्रकारे त्याचा फेरविचार केला पाहिजे. वर्कशॉपमध्ये काम करणारे कर्मचारी, त्यांची संख्या, काम करण्याचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते त्या प्रमाणातलं अधिक प्रमाणाचं नाही आहे. तेव्हा असे विविध प्रश्न आज डेपोच्या पातळीवरती आहेत.
मान्यताप्राप्त संघटनेचं हे महाअधिवेशन 5 तारखेला संध्याकाळी 5 वाजता संपन्न होणार आहे. राज्यभरातून साधारणपणे 40,000च्या आसपास एस टी कर्मचारी अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. राज्य सरकारच्या वतीनं अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं कन्फर्मेशन आलंय. एकनाथजी शिंदे साहेबांनी येण्याचं मान्य केलंय आणि त्यांचं तशा प्रकारचं नियोजन चाललंय.
माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब, माननीय या तालुक्याचे सुपुत्र आणि रोजगार हमी योजना मंत्री भरत शेठ, आमच्या बालकल्याण मंत्री आदितीताई, हे सर्व मंत्रीगण या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. परिवहन मंत्री महोदयांनी सुद्धा येण्याचं मान्य केलेलं आहे. परिवहन राज्यमंत्री माधुरीताईंनी मात्र 5 तारखेला त्यांना अत्यावश्यक कामासाठी बाहेर जायचं असल्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितले आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आमच्याकडं त्यांचा मेसेज पाठवलेला आहे. तो मेसेज आम्ही अधिवेशनाच्या दिवशी फ्लॅश करणार आहोत. तेव्हा हे सरकारच्या वतीनं या अधिवेशनाला शुभेच्छा दिल्यात, त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी येत आहेत. मात्र एसटी कर्मचारी राज्यभरातून गेली 2 दिवसापासूनच निघालेला आहे. इतकीच अपेक्षा या अधिवेशनामध्ये आहे की राज्याचे निर्णय घेणारे मंत्री या व्यासपीठावरती येत आहेत. एसटी कामगारांना आनंदाने या अधिवेशनातून जाता यावं अशा प्रकारच्या घोषणा या अधिवेशनाच्या मंडपात व्हाव्यात अशा प्रकारची विनंती, कारण राजा शिवछत्रपतीच्या भूमीत, राजधानीच्या भूमीत चळवळीचं पडझड झाल्यानंतर पहिल्यांदा एवढं दैदिप्यमान अधिवेशन होते. तेव्हा राज्य सरकारला माझी विनंती आहे, त्यांच्या प्रतिनिधींना विनंती आहे की एसटी कामगार मोठ्या अपेक्षेनं आपल्याकडे येतोय, त्यांची अपेक्षा आपण पूर्ण कराल याची खात्री वाटते. धन्यवाद.